पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा आणि पश्चिम बंगालमध्ये हिंदू समाजावर होणाऱ्या अन्यायाचा कोपरगावमध्ये विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढून होणाऱ्या घटनांचा जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला. त्याचबरोबर दहशतवादी हल्ल्यांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या शहीदांना मोर्चांमध्ये सहभागी झालेल्या नागरिकांकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. भारत सरकारने झालेल्या दहशतवादी हल्ल्यावर प्रतिउत्तर लवकरात लवकर द्यावं व दहशतवाद्यांचा नायनाट करावा अशा स्वरूपाच्या मागणीचे निवेदन तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना यावेळी देण्यात आले. या प्रसंगी कोपरगाव शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आपले परखड मत यावेळी तीव्र शब्दांमध्ये व्यक्त केले.
भारत सरकारने एकदा या दहशतवादाचा संपूर्ण नायनाट केला पाहिजे आणि हा दहशतवादाचा नायनाट जर करायचा असेल तर पाकिस्तानी प्रवृत्तींचा नायनाट झाला पाहिजे, पाकिस्तान देशावर सुद्धा हल्ला झाला पाहिजे. आणि याबाबत मोदी सरकारच्या पाठीशी सर्व पक्षीयच नव्हे, भारतातली सगळी जनता निश्चितपणे मोदी सरकारच्या पाठीमागं उभी राहील. मोदी सरकारनं लवकरात लवकर या हल्ल्याची दखल घेऊन याला प्रत्युत्तर जोरदार पद्धतीनं द्यावं अशी कोपरगाव तालुक्यातल्या व्यापारी महासंघाच्या वतीनं मी मोदी सरकारला आवाहन करतो. धन्यवाद.
तर शंभर अपराध होईपर्यंत आम्ही दम काढलेला आहे. आता हा अपराध शंभरावा नाही, कदाचित हजारावाही अपराध असेल तरी आम्ही थांबलोय, आता थांबणार नाही. आता आम्ही जे काही आपले पंतप्रधान किंवा आपलं सैन्य जे काही निर्णय घेतील त्याला आपण सगळ्यांनी एकमुखाने पाठिंबा द्यायचा आहे, हो की नाही? या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीने मी एक विनंती मोदी साहेबांना करतो. मोदी साहेब, एक अकाउंट असं उघडा की ज्यामध्ये आम्ही नागरिक डायरेक्ट पैसे जमा करू शकू आमच्या मिलिटरीतल्या लढणाऱ्या आमच्या बंधूंकरता. तर त्यांच्यासाठी आम्ही एक नम्र निवेदन आपल्याला करतो, एक अकाउंट पाहिजे की जे डायरेक्ट पैसे जमा केलेले मिलिटरीच्या ताब्यात जातील, बाकी कुठेही नाही. आजकाल डिजिटलच्या जमान्यामध्ये आपण ते काम करू शकतोय. माझा तो एक विनंतीचा भाग मोदी साहेबांना आपल्या संपूर्ण सगळ्या मोर्चेकरांच्या आणि कोपरगाव समाजाच्या वतीने मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो. याचबरोबर मी संपूर्ण दिगंबर जैन समाज, संपूर्ण I M A, संपूर्ण कोपरगाव डॉक्टर समाज यांच्या वतीने जे शहीद झालेले आहेत त्या बंधूंना मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि मी आश्वासन देतो की आम्ही सगळेजण कोपरगावातला प्रत्येक व्यक्तिमत्व हे मोदींच्या बरोबर, हे संपूर्ण आमच्या भारतीय राज्यकर्त्यांच्या बरोबर, त्याचबरोबर जी आमची मिलिटरी आहे त्या मिलिटरीच्या प्रत्येक सैन्याबरोबर आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. तुम्ही जे काही आदेश द्याल तो आदेश आम्ही इथे बसून सुद्धा पालन करू. मला असं वाटतं की आज मोर्चाकरता सुद्धा आपण संख्येकडे जरा थोडं नजर द्या. नाही, हे कुठेतरी आपलं चुकतंय. माझ्या घरावर हल्ला झाल्यावर माझ्या मुलींना, माझ्या सुनांना घरातून पळवून नेल्यानंतर मी जागा होणार का? जेव्हा माझ्या घरावर हल्ला झाला त्याच्यानंतरच मी तुमच्याकडे येणार का? नाही, कुठेतरी जागा व्हायला शिका. थोडं थांबलं पाहिजे जरा. प्रत्येक गोष्ट आपल्या खिशातल्या येणाऱ्या पैशांनी विकत घेता येत नाही. कुठेतरी आपल्याला आपला वेळ हा देशाकरता.
कशाकरता जमलो आपल्याला माहीतच आहे. काश्मीरमध्ये पुलगाम हल्ला झाला, त्यामध्ये आपले जे काही त्यांना विचारून अगदी टार्गेट करून त्यांना मारण्यात आलं, त्यांच्या डोक्यात गोळ्या घालण्यात आल्या, छातीत गोळ्या घालण्यात आल्या आणि आपल्या हिंदू समाजाचे सव्वीस मंडळी त्या ठिकाणी, सव्वीस माणसं, स्त्रिया, लहान मुलं असतील, त्यांना टार्गेट करून मारलं. खरं तर ही अतिशय घृणास्पद अशी अवस्था आहे आणि ही परिस्थिती आपल्यावर सुद्धा येऊ शकते. पण पहा तुम्ही, आपण काल परवापासून या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आवाहन करून सुद्धा आपले लोक झोपलेलेचे झोपलेलेच आहे आणि ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे. म्हणून आपण सर्वांनी प्रत्येक घरापर्यंत पोहोचून आणि आपल्या हिंदू धर्माचे विचार आपल्या धर्माच्या संरक्षणाकरता पोहोचवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आपण जर कदाचित असेच झोपलेले राहू तर उद्या आपल्या घरावर, आपल्या गावावर, आपल्या शहरावर सुद्धा ती परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि ही परिस्थिती आपल्या शहरावर, आपल्या गावावर निर्माण होऊ नये याच्याकरता प्रत्येकाने जागृत होऊन काम करणं अत्यंत आवश्यक आहे, असे आपल्या सर्वांना या प्रसंगाला प्रार्थना विनंती करतो. आणि त्या पुलगाम हल्ल्यामध्ये जे काही शहीद झाले, सरकारने त्यांना शहीदचा दर्जा दर्जा द्यावा आणि त्यांना त्यांचा जो काही मृत आत्मा आहे किंवा त्यांचा जो जीव आहे त्यांना प्रभूच्या चरणावरती जागा मिळावी असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.
नसून हा एकशे चाळीस भारतीयांवर झालेला हा हल्ला आहे आणि एकशे चाळीस कोटी भारतीयांवर झालेला हल्ला आहे आणि त्याचं प्रतिउत्तर निश्चित भारत सरकार देईल अशी खात्री आम्हा सर्वांना भारतीयांना आहे. म्हणून मी भारत सरकारला विनंती करतो की याच्यावर लवकरात लवकर त्यांना प्रतिउत्तर देऊन या सबंध जगाला दाखवून द्या की एखाद्या भारतीयावर जर हल्ला केला तर त्याचे परिणाम काय होतील. आणि दुसरी एक गोष्ट महत्त्वाची जी मला सांगावीशी अशी वाटते की हा ही घटना एवढी दुर्दैवी घडल्यानंतर सुद्धा काही भंगार लोक या गोष्टीचं राजकारण पाहू करू पाहू इच्छित आहे, त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की हा हल्ला एका दुसऱ्यावर किंवा एखाद्या पक्षावर नसून हा भारतीयांवर झालेला हल्ला आहे, त्याचं राजकारण कोणी करू नये. सगळ्यांनी जगाला एकजुटी दाखवण्याची ही वेळ आहे आणि म्हणून आपण सर्वांनी एकजुटीने भारत सरकार मागे राहून आपला संपूर्ण विश्वास भारत सरकारवर ठेवून या घटनेचा निषेध केला पाहिजे. मी एवढंच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये भारत सरकार निश्चित या गोष्टीचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
पहलगाम येथे आपल्या निरपराध भारतीयांवर जो हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर असे हल्ले झाल्यानंतर नुसतं निषेध व्यक्त करणं आपल्या रक्तात नाही, परंतु काही गोष्टी अशा असतात की त्याला मर्यादा असतात. परंतु झालेला जो हल्ला आहे तो अतिशय भयानक आहे. आणि आत्ताच महाराज बोलले की आपण जोपर्यंत प्रत्येक मनाने जागृत होणार नाही तोपर्यंत हे असे हल्ले होतच राहणार आहे. ज्या व्यक्ती त्या ठिकाणी शहीद झाल्या, आपल्या हिंदू धर्माची परंपरा आहे की व्यक्तीला आपण मृतात मृतात्म्याला शांती लाभतो, परंतु मला असं वाटतं जोपर्यंत त्या हरामखोरांचा मुर्दा पाडत नाही तोपर्यंत आमच्या या आत्म्यांना शांती पोहोचणार नाही. म्हणून तुम्ही मी आदरणीय मोदी साहेबांना, या सरकारला विनंती करतो, नुसते या अतिरेक्यांना मारून होणार नाही, तर या जगाच्या नकाशाहून या पाकिस्तानचा जोपर्यंत नकाशाहून जो त्यांचा देश आहे तो नष्ट होत नाही तोपर्यंत हे हल्ले चालूच राहणार आहे. म्हणून तू म्हणून आज या मोर्चाच्या निमित्तानं मी आदरणीय सरकारला विनंती करतो की या गोष्टीचा त्यांनी दखल घेऊन या हल्ल्याचा पुरेपूर असा बिमोड करावा, तोपर्यंत या आत्म्यांना शांती लाभणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मी दोन मिनिटात आवरणार नाहीये, भरपूर वक्ते आहे. संपूर्ण देशभर सर्व समाज, सर्व भारतीय आज पहलगामच्या घटनेचा निषेध करतायत. आपण बातम्या वाचतो, आपण कौतुक करतो. कोपरगाव शहरातही मोर्चे निघाले, निषेध झाला. ज्या ज्या मुस्लिम बांधवांनी या घटनेचा निषेध केला त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. मी आता एक क्लिप ऐकून आलो. झाकीर सय्यद ज्यांना इस्लाम मान्य नाही, जे हिंदू आहेत, जे काफीर आहेत, त्यांना दिसता क्षणी मारून टाका. कोपरगाव शहरातील मुस्लिम बांधवांना माझी विनंती राहील, तुम्हाला खरोखर जर तुम्हाला दुःख जर झालेलं असेल तर तुम्ही त्या झाकीर नाईकचा पहिल्यांदा निषेध करा. तुम्ही आम्हाला मूर्ख समजताय का? ज्या काश्मीरमध्ये आज सगळे काश्मीरी पेटून उठलेले, त्या हरामखोर काश्मीरी लोकांनी वीस लाख काश्मीरी पंडितांना त्या ठिकाणी हाकलून दिलं. का कोपरगावमध्ये निषेध झाला नाही? का होत नाही निषेध? पुन्हा पुन्हा सांगतो, सर्व राजकीय पक्षांच्या सर्व नेत्यांनी कार्यकर्त्यांना सांगतो, मुस्लिम आपले दुश्मन नाही आहेत, जे प्रामाणिकपणे कष्ट करून पोट भरणारे, ज्यांच्या राष्ट्रावर प्रेम आहे ते मुस्लिम आमचेच आहेत. पण ज्यांच्या निष्ठा पाकिस्तानवर आहेत त्यांच्या गांडीवर लाथ मारून हाकलून दिलं पाहिजे. मत मला काय मतं नको आहेत का? नगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली असल्यामुळं कुठलाच नेता मुस्लिम म्हणायला तयार नाही. पाकिस्तानी दहशतवादी, अरे त्या दहशतवाद्यांना भारतातल्या लांड्यांचा पाठिंबा असल्यामुळं ते माजलेले आहेत. हे आपण कधी जागे होणार? आणि डॉक्टर आंबेडकरांनी जे आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय त्याचा आपण फायदा घेतो. गल्ली मनापासून काही टिनपाट पुढारी मोदीजींना सल्ला देतात, असं करा तसं करा. अरे भडव्या, तुझ्या गावात तुझी हिंदू मुलगी बहीण पळून गेली तेव्हा का गप्प बसला? का बोलत नाही आपण? या काही डॉक्टर साहेब बोलले तर आपल्या घरावर येईपर्यंत आपण शांत बसणार आहे का? आपण बोललं पाहिजे. ज्या वेळेस सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना एका पत्रकाराने विचारलं की केंद्राची सत्ता जर तुमच्या ताब्यामध्ये आली तर तुम्ही काय कराल, त्यांनी कुठल्याही मतांचा विचार न करता त्या कणखरने जरी सांगितलं माझ्या ताब्यात केंद्र शासन जर आलं तर पहिल्यांदा या देशामधली लांड्यांची घाण मी हाकलून देऊ. आणि हिंदू पुढाऱ्यांना मी सांगतो, मुस्लिम मतांची काळजी करू नका. ज्या मुस्लिमांच्या राष्ट्रावर प्रेम आहे, जे मुस्लिम प्रामाणिक आहेत, जे कष्ट करणार आहेत, ते तुम्हालाच मतं देतील, काळजी करू नका. किती वेळा आपण तेच तेच बोलायचं? या ठिकाणी मथुरे साहेब आहेत का? मथुरे साहेबांची आमची अनेक वेळा चर्चा झाली, त्यांनी कारवाई पण केल्या, पण आजही ते लांडे त्या संजय नगरमध्ये गाई कापतायत. का राग येत नाही आपल्याला? तर मथुरे साहेबांना माझी विनंती राहील की वारंवार गुन्हा करणाऱ्या या कसायांना तुम्ही तडीपार करा. तुम्ही जर त्यांना आठ दिवसात जर तडीपाराच्या नोटिसा जर दिल्या नाही तर मथुरे साहेब तुम्हालाच आम्हाला तडीपार करावं लागेल. तुमचा आम्हाला आम्हाला कुठला अवमान करायचा नाहीये, पण कायद्याला जुमानायला तयार नाहीये. वारंवार तोच विषय.
आणि सर्व धर्मांना धर्मगुरू आहेत, या ठिकाणी मोबिन खान सुद्धा आहेत. तर त्या मौलानांना माझं भाषण ऐकवा आणि त्या मौलानांना सांगा की दोन दोन तीन तीन लग्न झालेला, दोन दोन चार चार पोरं असलेला एक मुसलमान एका हिंदू मुलीला पळून देतो आणि त्याचं लग्न तुम्ही लावून देता. शरम वाटते का तुम्हाला? स्वतःला धार्मिक नेते म्हणवणारे तुम्ही, पण आम्हाला फार प्रेम. तर मोबिन खानने बोलावलं मी कधी पण जायला तयार आहे शिरखोरमा खायला, पण आपल्या नेत्यांना कळत नाही. गोल टोप्या घालून चौकटीच्या शाली घेऊन का पुढे पुढे करता? हा, अरे या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मुस्लिमांना आदेश होता की भाजप आणि मित्र पक्षाला मतदान करू नका, तरी या राज्यामध्ये भाजप आणि मित्र पक्षाला प्रचंड बहुमत मिळालं. हिंदूंच्या मताची ताकद हिंदूंनी दाखवून दिली. रामगिरी महाराज बोलतात, जैन मुनी बोलतात, पण आपण जागे व्हायला तयार नाही. का घाबरतो आपण? आपलं स्थानिक राजकारण, मला मते मिळतील, मला नगरसेवक व्हायचं, मला नगराध्यक्ष व्हायचं. अरे तुम्ही आज जर जागे झाले नाही तर भवितव्य अवघड आहे. या निमित्ताने मी या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती करतो, तुमच्याकडे गृह खाता आहे, तुम्ही खंबीर आहात, तुमच्या पाठीमागे अजितदादा गट, शिंदे गट ठामपणे उभा आहे, महाराष्ट्राला मतदार तुमच्या बरोबर उभा आहे. तुम्ही ताबडतोब लवकरात लवकर महाराष्ट्रामधल्या प्रत्येक घरामध्ये जाऊन झडती घ्या. हिंदू असो मुस्लिम असो, प्रत्येक घरात जाऊन झडती घ्या. या देशामध्ये कुणी पाकिस्तानी किंवा बांगलादेशी लपलेला आहे की काय त्याचा शोध घ्या. काय झालं पश्चिम बंगालमध्ये? पश्चिम बंगालमध्ये भारतातल्या भारतात हिंदूवर हल्ले झाले, हिंदूंना भारतातच विस्थापित व्हावं लागलं. मतांचं राजकारण कुणी करू नका. ज्या ज्या बेकायदा मशिदी असतील, बेकायदा दर्गे असतील, बेकायदा मदरसे असतील, बेकायदा मंदिरे असतील, सगळे उघडून टाका. आमचं काही म्हणणं नाही. आज आपण भाषण करतो, टाळ्या वाजवतो, आता घरी जाणार, पुन्हा आठ दिवसांनी तीच बातमी, पुन्हा निषेध.
याच्यामध्ये जर बदल जर करायचा असेल तर दिल्लीमध्ये काय करायचं मोदीजींना माहिती आहे, आपण सल्ले द्यायला नको, पण आपल्या गावात आपण काय करणार, काय करणार आपण आपल्या गावामध्ये? वारंवार तीच गोष्ट बोलतो की तुमच्या आमच्या आया बहिणींना धोका आहे, लक्षात घ्या. संजय नगरमध्ये जाऊन बघा, एकशे पाच मध्ये जा, माधवनगर महादेवनगरमध्ये जा, हनुमान नगरमध्ये जा, हिंदूंना जीव मुठीमध्ये धरून राहावं लागतं. मध्यंतरी कोपरगाव शहरामध्ये काही वाद झाले, अरे पन्नास लांडे डबल डबल टिबल टिबल सीट बसून तलवारी घेऊन या गावामध्ये फिरले, का कुणी बोलत नाही? मुस्लिमाची मतं पाहिजे तुम्हाला भडव्यांनो. तुम्ही जर मत मतं जर करत बसले, तुमच्या बहिणींना धोका आहे, तर आम्ही तर फार आता आमचा अमर धामकडे वाटचाल आहे, पण तुमचं काय होईल? जे आपण प्रॉपर्टी वाढवतो ना, बंगले, गाड्या, दाग दागिने, मुस्लिमांचं हे म्हणणं आहे की तुम्ही करा, याच्या आम्हीच मालक होणार आहोत. काय झालं काश्मीरमध्ये? काश्मीर हिंदू बरोबर राहणारे सर्व त्या ठिकाणचे स्थानिक काश्मीरी मुस्लिम एकमेकांच्या घरामध्ये जाणारे वर्षानुवर्ष, पिढ्यानं पिढ्या, पण हिंदू पंडितांना, काश्मीरी पंडितांना हाकलायच्या वेळेस आपल्याला भाऊ भाऊ म्हणणारे सगळे एक झाले आणि काश्मीर पंडितांना वीस लाख काश्मीरी पंडितांना सांगितलं, इथून चालते व्हा, तुमच्या आया बहिणीचं सोडा आणि इथून निघा. याचा राग आपल्याला येणार आहे की नाही? आणि मी असं बोलतो म्हणून माझ्या विरुद्ध भुंकणारे कुत्रे सुद्धा कोपरगावामध्ये भरपूर आहेत, मला फरक पडत नाही. मला एकच काळजी आहे, हे शहर, हा शहर माझा परिवार आहे, या शहरामध्ये राहणारी प्रत्येक माझ्या भगिनी माझी भगिनी आहे, आणि तिच्यासाठी कोणाशी वाईटपणा घ्यायचा जरी असला तरी आपण तयार आहोत. शेवटचा एकच मुद्दा सांगतो, इस्रायलवर हल्ला झाला, इस्रायलवर हल्ला केला पॅलेस्टाईनी गरिबांनी, बाराशे लोक मारून टाकले एका रात्रीत. काय झालं त्या देशामध्ये? दुसऱ्या दिवशी सकाळी इस्रायल मधले सगळ्या राजकीय पक्षाचे नेते त्या ठिकाणी पंतप्रधानांना जाऊन भेटले इस्रायलच्या, की आपले सगळे मतभेद बाजूला, पहिल्यांदा त्या पॅलेस्टाईनी गरिबांचा बेत बघा. भारतामध्ये होणार आहे का? त्या ठिकाणी कृष्णा पडला, भारतामध्ये होणार आहे का? अरे मोदींना प्रश्न विचारायला सुरुवात झाली, हे कसं झालं? आणि आपल्या देशाचे जावई, राजकारण म्हणून बोलत नाही, रॉबर्ट वाद्रा यांनी परवाच सांगितलं की या देशामध्ये मुस्लिम असुरक्षित आहेत म्हणून हल्ला झालेला आहे. अरे शरम वाटायला पाहिजे तुम्हाला. बऱ्याच गोष्टी बोललो. बसलेल्यापैकी कोणाला जर राग आला असेल तर फार चांगली गोष्ट आहे, राग येण्यासाठीच बोललेलं आहे. जे इथे उपस्थित नाही त्यांना सांगतो की आमच्या आया बहिणीला धोका आहे, तशा तुमच्या सुद्धा आया बहिणीला धोका आहे. जर तुमच्यावर काही असं संकट जर आलं, तुम्ही शेपूट घालून घरात बसा, तुमच्या आया बहिणींना आधार द्यायला आम्ही सर्व समर्थ आहोत. धन्यवाद. बस झाला आजचा दिवस.
जी घटना जी ऐकली त्या ठिकाणी फक्त लोक म्हणतात पर्यटकांना मारलं, नुसतं पर्यटकांना नाही मारलं, हिंदू पर्यटकांना त्या ठिकाणी मारण्यात आलंय. आणि प्रत्येकाला धर्म विचारून कलमा पाडायला लावला, टिकल्या काढायला लावल्या, त्यांनी टिकल्या काढल्या, पाया पडल्या, कारण आम्हाला मारू नका, तरी सुद्धा मारलं नाही. आपण मूर्ख, ज्यांना शत्रू किडा जो चावलेला आहे तो किडा फक्त चावलेला आहे, थोडा मधी ज्यावेळेस तुमचा घुसेल ना त्यावेळेस तुम्हाला कळेल की धर्म काय असतो. आज आपण फक्त म्हणतो नाही भाईचारा भाईचारा, अरे भाई भाई म्हणून तुम्हाला चारा बनवला, तुम्हाला डोकं सुद्धा येत नाही मूर्खांनो, आणि तुम्ही म्हणता भाईचारा भाईचारा. ते जर धर्म बघून जर तुम्हाला गोळ्या घालताय, तुम्हाला धर्म बघून खरेदी करता येत नाही का? धर्म बघा मग खरेदी करा ना. जोपर्यंत आपण यांचा पैसे निवड करत नाही आणि पाकिस्तानला जोपर्यंत संपवत नाही तोपर्यंत आपण गप्प बसायचं नाही. यांना यांची अवकात आपण दाखवून दिली पाहिजे. आपण आज म्हणतो हा हिंदू आहे, हा हा क्षत्रिय, हा ब्राह्मण, हा वैश्य आहे. अरे जाती जाती विभागू नका. दिया ही नहीं रहा तो बाती का क्या करोगे, दिया ही नहीं रहा तो बाती का क्या करोगे, धर्म ही नहीं रहा तो जाति का क्या करोगे. हे आपल्याला जेव्हा लक्षात येईल त्यावेळेस पाकिस्तान या जगाच्या नकाशावर नसेल. धन्यवाद.
पहलगाम इथे झालेल्या निस म्हणजे निशस्त्र हिंदूवर जो अठ्ठावीस हिंदू, त्यापैकी दोन मुस्लिमही होते, त्यापैकी सव्वीस आपले हिंदूही होते. हिंदूंना जे त्यांची जात विचारून, धर्म विचारून अक्षरशः त्यांची म्हणजे पॅन्ट काढून आणि काही महिलांनी अक्षरशः त्या वेळेला स्वतःच्या कपाळावरच्या टिकल्या सुद्धा काढल्या. ही वेळ त्यांच्यावर आली. मला तरी वाटतं कोपरगावकरांना बरं आहे, आपलं कोपरगावचं कोणी पहलगामला नव्हतं, कोपरगावच्या महाराष्ट्रातील शेजारी पाजारी पुढे पहलगाम तयार व्हायला वेळ लागणार नाही. मला वाटतं पश्चिम बंगालच्या प्रोफेसरांनी जसं काय आजान पडून स्वतःला वाचून घेतलं, त्याप्रमाणे मला वाटतं तुमच्यावर किंवा आपल्या घरच्यावर, महिलावर ही वेळ येऊ नये, तर काहीतरी हे दोन चार शब्द तुम्हाला शिकण्याची वेळ येऊ नये किंवा आजान किंवा कलमा बांधण्याची तुमच्यावर वेळ येऊ नये, म्हणून तुम्हाला जर वाटत असेल तर या मोर्चात तुम्ही सामील व्हायला पाहिजे होतं आणि या मोर्चाचा तुम्ही जाहीर निषेध हा करायलाच पाहिजे होता. ही वेळ तुमच्यावर सुद्धा कधी येऊ शकते. तुम्ही आभार मानत असेल, बरं माझं कुणी नातेवाईक पहलगामला नव्हतं, पण ही वेळ होईल. येण्याचे दिवस जवळजवळ दिसताय का? का आपण कुठेतरी विचारच करत नाहीये? चांगला विचार करा बाबांनो, अजूनही तुमच्याकडे थोडा वेळ आहे. मी तर मोदीजींना विनंती करतो, पेट्रोल महाग करा, राशन महाग करा, आम्ही थोडी जळ सोसू, पण या पाकिस्तानचा आणि पाकिस्तान प्रेमी मुस्लिमांचा नायनाट हा तुम्ही पूर्णपणे नाश करा. हे बघा, आपल्या धर्मातील शीख समाजातील धर्मवीर गुरु तेग बहादूरजी असतील, गुरु गोविंदजी सिंग असतील, त्यांचे सुपुत्र असतील आणि धर्मवीर संभाजी महाराज असेल, कशा प्रकारे त्यांचा तो त्यांनी धर्मासाठी लढले म्हणून त्यांचा कसा अंत करण्यात आलं हे आपण डोळ्यांनी बघतो. एवढं मोठं आपल्या समोर ज्वलंत काही गोष्टी असताना सुद्धा आपण जागे होत नाही, हाच येडेपणा का? मी तर आज ह्या म्हणजे बोलण्याच्या माध्यमातून सांगल, बाबांनो तुम्ही ठीक आहे, तुम्ही तुम्ही धर्मवेडे असावे, शंभर टक्के धर्मवेडे प्रत्येकाने असावं, पण अतिरेकी अतिरेकी धर्मवेडे हे तुम्ही पैदा करू नये. हे अतिरेकी धर्मवेडे पैदा करणारे कोण आहे ते बघा ना. म्हणजे आपल्या भारतात सुद्धा हे अतिरेकी धर्मवेडे आहे. आम्ही म्हणत नाही, आम्हाला आमच्या धर्माचा खूप अभिमान आहे आणि तो प्रत्येकाला असावा, पण पण हे अतिरेकी धर्मवेडे कोण पैदा करतो ते पण बघा ना. त्यांच्यावरही कुठेतरी तुम्ही त्यांचा नाश केला पाहिजे. पाकिस्तान बरोबर या भारतातील राहणाऱ्या आणि काश्मीरमध्ये पण राहणारे काही अतिरेकी धर्मवेडे असतील. मला वाटतं आपल्या भारतात वीस कोटी मुस्लिम आहे, त्या वीस कोटी मुस्लिमापैकी सगळे चुकीचे आहे असं कुणीही म्हणत नाही. त्याच्यातले काय दोन पाच टक्के जे अतिरेकी धर्मवेडे असेल त्यांचा नायनाट ही करा, आमचं हेच म्हणणं आहे. आणि मी हिंदूंना एवढंच सांगेल, बाबांनो जागे व्हा, जागे होण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. तुम्ही जर हळूहळू असंच जर करत राहिले तर मला वाटतं ती पहलगामला झालेली वेळ इथेही यायला वेळ लागणार नाही. एवढंच बोलतो. जय हिंद, जय भारत.
झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ जमलेले तमाम हिंदू बांधव आणि भगिनींनो, आज आपण बघतोय गेल्या अर्ध्या पाऊण तासापासून अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आपल्यामध्ये जाज्वलता, तेजस्विता आणि तपस्विता पुरेपूर भरण्याचा प्रयत्न केलेला आहे. गोष्ट अतिशय खेदजनक आहे, संतापजनक आहे. आज आपण म्हणतो, संतोष भाऊंनी सांगितलं की अनेक लव जिहाद मधल्या मुलींना ज्यांना सोडवून आणलं, आज त्यांच्या कुटुंबातले सुद्धा या ठिकाणी नाही आहे. म्हणजे काय शहाणपणाचं फक्त घोंगडं पांघरून आज हे लोक घरात बसलेले आहे. आज या ठिकाणी उपस्थित असताना सुद्धा इकडून तिकडून गाड्यांवरून तमाम जनता जात आहे, परंतु त्यांना असं वाटतं की हे बसलेले सगळे मूर्ख आहे. परंतु भाऊ म्हटल्याप्रमाणे ज्यावेळेस घरापर्यंत ही गोष्ट येईल त्यावेळेसच त्यांना पुन्हा भाऊंनी शब्द दिला की आम्ही पुन्हा समर्थ आहोत तुमच्या संरक्षणासाठी. या ठिकाणी प्रामुख्याने हेच सांगावं असं वाटतं की पहलगाममध्ये झालेल्या त्या भ्याड हल्ल्यामध्ये त्या नीच वृत्तीच्या नराधमांनी ज्यावेळेस पाशवी अत्याचार केले त्यावेळेस त्यांनी जात विचारली नाही बांधवांनो, त्यांनी आपला प्रांत विचारला नाही, तर त्यांनी फक्त धर्म विचारला, त्यांनी कलमा पढायला सांगितला. ज्याप्रमाणे कलवंतर भाऊ म्हटले की तुम्हाला अजान पाठ करायची वेळ येऊ नये, भगवद्गीतेचं विस्मरण करायची वेळ येऊ नये, भगवद्गीता विसरून जायची वेळ येऊ नये, तर त्यासाठी निदान सकल समाज ज्यावेळेस रस्त्यावर जमा होतो त्यावेळेस तरी निदान प्रत्येक घरातून एक व्यक्ती तरी बाहेर आला पाहिजे. पोट पाणी सगळ्यांना आहे, धंदे बिझनेस व्यवसाय सगळ्यांना करायचे आहेत, परंतु हे कोण निवारण करणार आहे? आज प्रत्येक जण उठून सरकारला काय करते की शिकवते, हे करा ते करा. अरे तुमच्यापासून सुरुवात, आपल्यापासून ज्यावेळेस आपण सुरुवात करू आणि ज्यावेळेस आपण या गोष्टी गोष्टींना सामोरे जायची तयारी ठेवू त्यावेळेसच आपलं संघटन कुठेतरी दिसणार आहे आणि आपली भीती या समोरच्या जात्यांधपणा करणाऱ्या या पाशवी वृत्तीच्या लोकांना आपल्याला वाटणार आहे. महिला संख्येने अतिशय कमी आहेत. सुरुवातीला आम्ही दोघीच होतो, आता आम्ही दोघीच्या चौघी झालेलो आहोत. आमच्यापेक्षा बांधवांनी या ठिकाणी छान उपदेश केलेला आहे. मी या ठिकाणी आता फक्त श्रद्धांजली आम्हा तमाम महिलाच्या वतीने त्या पहलगाम हल्ल्यामध्ये झालेल्या अगदी त्यांचा कुठलाही काही गुन्हा नसताना जीवनात कुठेतरी आनंदाचे दोन क्षण व्यतीत करावे या विचाराने ते पर्यटनाला गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर असा अकस्मातपणे जो हल्ला झाला त्यामध्ये देशाची खूप मोठी हानी झाली. नेव्हीचा कर्नल त्यामध्ये मारला गेला. एक सैनिक, एक कर्नल ज्यावेळेस मारला जातो त्यावेळेस हजारो शंड, हजार शंड मारल्याचं नुकसान त्या ठिकाणी होत असतं, कारण त्या कर्नलचं त्या ठिकाणी देशासाठीचं बलिदान असतं. ही सगळ्यात मोठी हानी त्या ठिकाणी झालेली आहे. त्या ठिकाणी नेव्हीचा कर्नल गेलेला आहे. जाता जाता एवढंच सांगते, जातीपातीत विभागले जाऊ नका, जातीपातीत विभागले जाऊ नका, प्रांता प्रांतात विभागले जाऊ नका, कारण ज्यावेळेस तुमच्यावर गोळी आली ना त्यावेळेस तुम्हाला धर्म म्हणून विचारलं गेलेलं आहे. आता तरी जागे व्हा, आता तरी जागे व्हा आणि धर्म म्हणून एकत्र या, संघटित व्हा आणि लढा द्यायला तयार व्हा, एवढंच या ठिकाणी सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तेव्हा मो- मोदीजींना माझी विनंती राहील आपल्या सगळ्यांच्या वतीने की ब मोदीजी, तुम्ही यांना आता पाणी पाजा, पाणी अडवू नका. त्यांना उपाशी मारायचं धोरण ठेवू आणि त्यांचं सगळं उत्पन्न जे आहे, ज्या शेतकऱ्यांना आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की काय आपण टी व्हीवर ऐकतोय सध्या, आणि ते अत्यंत भयानक कृत्य हे या अतिरेक्यांनी केलेलं आहे. परंतु त्यात एक समाधानाची बाब आहे की आपल्याकडील सगळेच मुस्लिम्स हे पाकिस्तान धार्जिणे नाही आहेत, परंतु त्यातल्या त्यात तिथे असणाऱ्या मुस्लिमांनी सुद्धा आपल्या या महिलांना बांधवांना मदतच केली. परंतु त्यांनाही एक एक माहिती आहे की आपला जर पर्यटन तिथे थांबलं तर त्यांनाही उपासमारीची वेळ येईल, त्याग करायची त्या भीतीने सुद्धा त्यांनी मदत केली की काय, ही एक शंका निर्माण होते. त्या मित्रांनो, बांधवांनो आणि भगिनींनो, मला एकच सांगायचं आहे, कुठलाही आपण अतिरेकी विचार तर करतो परंतु तो अंमलात आणू शकत नाही, हे आपलं दुर्दैव आहे आणि हे सत्य आहे. सत्य आपण स्वीकारलं पाहिजे, हे माझं एक आपल्याला सांगणं आहे. मी या प्रसंगी I am एच्या वतीने, इंडियन मेडिकल असोसिएशन कोपरगाव, आमचे इतर डॉक्टर बंधू बसलेले आहेत, ते त्यांच्या व्यवसायात मग्न असतील कदाचित, परंतु रुग्णसेवा ही प्राथमिकता आहे, त्यामुळे त्यांना माफ करावं आपण सगळ्यांनी. आणि आपण मला या ठिकाणी जी संधी दिली दोन शब्द व्यक्त करण्याची, त्याबद्दल मी आपले धन्यवाद व्यक्त करतो.